नमस्कार, मी ND Sonkamble, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी संघटनेचा मानद अध्यक्ष व कंधार पंचायत समिती पतपेढीचे संचालक या नात्याने कंधार तालुक्यातील सर्व शेतकरी बंधू, आम जनतेस यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. ही दिवाळी सर्वांना सुख समृद्धीचे जावो ही सदिच्छा या ठिकाणी सर्व पत्रकार बांधव यांना सुद्धा ही दिवाळी सुख समृद्धीचे जावो अशी सर्व बांधवांना दीपावली निमित्त शुभेच्छा देतो. ग्रामपंचायत अधिकारी संघटना ही सर्व आम जनतेसाठी एक मदतीचा हात म्हणून आम्ही यावर्षी जी अतिवृष्टी झालेली आहे, त्या अतिवृष्टीमध्ये ग्रामपंचायत अधिकाऱ्याचे एक वर्षाचं वेतन देऊन, एक दिवसाचं वेतन देऊन आम शेतकरी जनतेना एक सहकार्याची भूमिका म्हणून आम्ही या ठिकाणी ग्रामपंचायत संघटनेनं निर्णय घेऊन ग्रामपंचायत अधिकाऱ्याचं एक दिवसाचं वेतन दिलेलं आहे. असंच ग्रामपंचायत अधिकारी संघटना ही सर्वसामान्यांच्या हितासाठी सहकार्य करेल, हीच या दीपावलीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्व पदाधिकाऱ्यांना, सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांना तसेच पत्रकार बांधवांना देखील या दीपावलीनिमित्त पंचायत समिती कंधारच्या वतीने तसेच ग्रामपंचायत अधिकारी संघटनेच्या वतीने भरघोस शुभेच्छा देतो. ही दिवाळी भरभराटीची, आनंदाची, उत्साहाची जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.